आर्या जाधवला काढू शकतात का बिग बॉसच्या घराच्या बाहेर? आणि हाच प्रश्न पडलेला आहे सगळ्यांचा. तर याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आर्याने एक सनकन कानामाग वाजवलेली आहे निकी तांबोळीच्या. दोघं टास्क करत होत्या आणि टास्कमध्ये दोघींची धक्काबुक्की झाली आणि त्या धक्क्याबुक्कीचं रूपांतर घेतलं भांडणांनी आणि त्यामध्ये आर्याने वाजवली निक्कीच्या कानामाग. तर मित्रांनो, सगळ्यांचा प्रश्न होता की आर्या घराच्या बाहेर जाऊ शकते का? तर बिग बॉसनी जर आर्याला घराच्या बाहेर काढलं तर पूर्ण बिग बॉसचा टी आर पी पडून जाईल, कारण की आर्याला खूप जबरदस्त वोटिंग आहे आणि ती घरातली one of the strongest contestant आहे. त्यामुळे बिग बॉस तिला घराच्या बाहेर तर काढणार नाही. खरं म्हणजे नियमानुसार जर ठरवलं तर बिग बॉसच्या घराचे जे नियम आहेत त्यांच्यात असं आहे की जर तुम्ही कोणाला हाणामारी केली तर तुम्हाला घराच्या बाहेर काढून देण्यात येईल, असा नियम आहे. पण तरी पण आर्याला घराच्या बाहेर काढणार नाही, कारण की बिग बॉस जर नियमाच्या याच्यावर खेळायला लागलं तर सगळा टी आर पीच पडून जाईल आणि शो फ्लॉप होऊन जाईल. त्यामुळे मित्रांनो, आता आर्याला नेमकी काय करू शकतं बिग बॉस? तर आर्याला पण निक्कीसारखी एक पनिशमेंट देऊ शकतं की आर्या कधीच कॅप्टन होऊ शकत नाही किंवा आर्याला पण जान्हवीसारखं जेलमध्ये टाकू शकतं. याच्या व्यतिरिक्त बिग बॉस आर्याला कोणतीच पनिशमेंट देऊ शकत नाही आणि घराबाहेर तर काढू शकत नाही, कारण की आर्या ही खूप स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे. तर मित्रांनो, सांगायचं ठरलं तर बिग बॉस मराठी सीझन टू मध्ये पराग नावाचा एक कंटेस्टंट होता आणि त्यांनी नेहा शितोळे नावाच्या कंटेस्टंटला कानामागं वाजवली होती व ती कानामागे वाजवल्यानंतर परागला घराच्या बाहेर काढून देण्यात आलं होतं. पण त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती की पराग हा खूप नवीन कंटेस्टंट होता आणि सगळे घरात तेव्हा नवीनच आले होते आणि त्यावेळेस ते भांडणं घडले होते आणि पराग एवढा चर्चेत पण नव्हता. तशी आर्याचं जर बघितलं ती आर्या ही खूप चर्चेचा विषय आहे आणि त्याचमुळं बिग बॉस आर्याला घराच्या बाहेर काढू शकत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की आर्याला नेमकी बिग बॉस काय पनिशमेंट देतील? तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा व जर तुम्ही आमच्या चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.